जालन्याच्या Partur पालिकेच्या उमेदवार Shantabai Hiwale यांच्या प्रचारासाठी परतूरमध्ये अजित पवारांची हजेरी सभा जाहीर सभा पार पडली. मात्र यावेळी नगरसेवक पदाच्या उमेदवारांना खुर्च्या न दिल्यानं अजित पवार चांगलेच संतापले.
मला पोलिसांना सगळ्यांना सांगायचं तुम्हाला इथनं माझे जे उमेदवार आहेत त्यांच्या खुर्च्या इथं लावा, मी सांगतोय, आणि त्यांना इथं बसवा.
डी झोनमध्ये पोलिसांनी नगरसेवक उमेदवारांना बसू दिलं नव्हतं आणि त्यामुळे अजित पवारांनी संताप व्यक्त करताच सर्व उमेदवारांना डी झोनमध्ये खुर्च्यांवरती बसवण्यात आलं.
चला घ्या खुर्च्या, हे काढा. कुठे कार्यकर्ते? अरे कार्य काढ ना ते.
Ashir Khan Juma Khan सात अ, Bagwan Mohammad Salim नऊ अ,
मला पोलिसांना सगळ्यांना सांगायचं तुम्हाला इथनं माझे जे उमेदवार आहेत त्यांच्या खुर्च्या इथं लावा, मी सांगतोय, आणि त्यांना इथं बसवा. चला घ्या खुर्च्या, हे काढा. कुठे कार्यकर्ते? अरे कार्य काढ ना ते, खुर्च्या द्या नाही काय कळत नाही काय? त्यांना सोडा, उमेदवार सोडा, इथं बसवा. हे इकडे लावा खुर्च्या. उमेदवार सगळे इकडे या पुढं. तुला कळत नाही का राजू? चला खुर्च्या घ्या पटपट पटपट.
Ashir Khan Juma Khan सात अ, Bagwan Mohammad Salim नऊ अ.
मला पोलीस.